जात पात की करो विदाई, की करो विदाई.
आपण आज सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेशच्या एका पुतळा, राष्ट्राचा ध्वज जाळलेला आहे, काय सांगाल?
आज बांगलादेशमध्ये जी सद्य परिस्थिती हिंदूवर भोवलेली आहे, त्या अनुषंगानं आम्ही लातूर शहरामध्ये सर्व हिंदुत्ववादी संघटना मिळून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहोत. तीव्र राग लोकांच्या मनामध्ये आहे. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्याशी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, हे आमचे विचार आहेत. पण आम्ही सदैव वसुदेव कुटुंबकम ह्या विचाराने राहणारे लोक आहोत. पण बांगलादेशामध्ये जे आज जिहादी विचारांचे लोक हिंदूवर अत्याचार करत आहेत, आम्ही ह्या आंदोलनातून भारत सरकारला एवढीच विनंती करतो की तिथल्या हिंदूंना सुरक्षित ठेवा, अन्यथा येथील बांगलादेशी जे आलेले आहेत घुसखोरीने ते सुरक्षित भारत बांगलादेशाला परत सुरक्षित जाणार नाही. जय श्रीराम.
हिंदू परिषद, बजरंग दल, मातृशक्ती प्रखंड संयोजिका दुर्गा वाहिनी या संघटनेतर्फे सकल हिंदू समाजातर्फे भारत सरकारला एक निवेदन. शांततेत आम्ही सध्या आंदोलन करतोय, पण बांगलादेशमध्ये होणाऱ्या महिलांवर बलात्कार, मुलींवर, सकल अल्पसंख्यांवर जे बलात्कार, जो अत्याचार होतोय त्याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. त्याच्यावर सरकारने योग्य ती कारवाई, योग्य तो न्याय तिथल्या हिंदूंना सरकारने द्यावा अशी आमची मागणी आहे. नाही आम्ही दुर्गेचे अवतार, कालीमाताचे अवतार व्हायला आम्हाला भाग पाडू नका. आम्ही हत्यार बांगड्या जरी हातात आमच्या असल्या तर आम्ही शस्त्र उचलायला आम्ही कमी नाही. आम्ही रस्त्यावर उतरू जर ह्याचा जाहीर निषेध किंवा.